1, 2, 3, 4.
Hello guys, welcome back to my channel. आज मी तुमच्यासाठी एकदम स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ते पण गृहिणींसाठी. अगदी 5 मिनिटात होणारा जो मेकअप आहे तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. ते पण आपल्या घरातील फक्त 5 वस्तू आहेत ज्या आपण कोणी पण घेऊ शकते. अशा 5 वस्तू ज्या की जास्त महाग नाही आहेत, अशा वस्तूंपासून मी तुम्हाला आज एकदम चांगला एकदम छान मेकअप तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला विश्वास पण बसणार नाही की इतक्या साध्या सिंपल गोष्टीपासून इतक्या कमी बजेटमध्ये आपला मेकअप इतका सुंदर होऊ शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघू शकता, सगळ्यात पहिले मी घेतलेली आहे बीबी क्रीम. जर तुम्हाला मॉइश्चरायझर कोणतं पण वापरायचं असणार तर तुम्ही वापरू शकता, पण इथं मी वापरलेलं नाही आहे. इथं मी घेतलेली आहे फेअर अँड लवलीची बेबी क्रीम. बस, त्याच्यामध्ये फाउंडेशन पण असतं आणि क्रीम पण छान आहे आणि बजेट फ्रेंडली आहे. मेन म्हणजे काहीच म्हणजे अगदी 50-60 रुपयापर्यंत आपल्याला ही क्रीम मिळून जाते. त्याचबरोबर आपल्याला ही अशा पद्धतीने लावायची आहे डॉट डॉट करून. आणि इथं मी कोणत्याच ब्रशचा वापर करणार नाही आहे, ब्युटी ब्लेंडरचा उपयोग करणार नाही आहे. अगदी आपल्या हाताने सिम्पली मेकअप आपण करणार आहे. आणि बघू शकता तुम्ही, मी पूर्ण थोडीशीच क्रीम घेतलेली होती आणि ती मी लावत आहे. अगदी आपल्या हाताने सॉफ्ट हलक्या हाताने लावायची आहे, म्हणजे ती आपल्या हाताला पण लागणार नाही जास्त आणि आपल्या चेहऱ्यावरती पण व्यवस्थित ब्लेंड होऊ शकते. तर बघू शकता इथं एकदम मी बीबी क्रीम लावल्याबरोबर चेहऱ्यावरती ग्लो दिसत आहे. बघू शकता तुम्ही किती छान चेहरा झालेला आहे. तसंच जसं आपण चेहऱ्यावरती अप्लाय केलेलं आहे तसंच आपल्याला मानेवरती सुद्धा मेकअप करताना अप्लाय करायचा आहे. त्यामुळे आपली मान आणि आपला चेहरा दोन्हीही व्यवस्थित आणि चांगलं व्यवस्थित दिसणार आहे. तर इथं बघू शकता आपली पूर्ण बीबी क्रीम अगदी 2 मिनिटातच अप्लाय झालेली आहे. इथे मी व्हॉइस ओव्हर याच्यासाठी करत आहे कारण जेव्हा मी व्हिडिओ शूट केला ना तेव्हा अवतीभोवतीचा जो आवाज होता तो जास्त येत होता, त्यामुळे मला इथं व्हॉइस ओव्हर करायची आवश्यकता आहे. त्यामुळे तुम्ही समजून घ्या थोडं. तर बघू शकता इथं मी व्हाईट टोन नावाची जी पावडर आहे ती घेतलेली आहे. पॉन्ड्स पण घेऊ शकता तुम्ही याच्या ठिकाणी, किंवा तुमच्याकडे जी पण कोणती अवेलेबल असणार ते घेऊ शकता. कारण माझ्याकडे पॉन्ड्स होती आणि ही पण होती, तर मी म्हटलं हीच यूज करावं, कारण ही पावडर पॉन्ड्सपेक्षा जास्त चांगली आहे.
तर बघू शकता तुम्ही, पावडर लावल्यानंतर एकदम छान चेहरा झालेला आहे आपला. तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तुम्हाला स्वतःच माझ्या चेहऱ्यातील फरक दिसत आहे. मेकअप कसा करायचा आणि कधी कोणती स्टेप अप्लाय करायची हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगत आहे. अगदी व्यवस्थित व्हिडिओ पहा, स्किप न करता. सगळ्यात मेन जो एका गृहिणीसाठी अति आवश्यक असं वस्तू आहे ती म्हणजे आपलं सिंदूर. या ठिकाणी मी लिक्विड सिंदूर घेतलेला आहे. तुम्ही पावडर फॉर्ममध्ये पण घेऊ शकता किंवा आपलं कुंकू जे असतं ते पण घेऊ शकता. बघू शकता, इथं आपला चौथा नंबरचा जो प्रोडक्ट आहे तो मी इथं यूज करणार आहे, तो म्हणजे आपली लिपस्टिक. लिपस्टिक तुम्हाला 50 ते 60 रुपयापर्यंत तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे असेल ते तुम्ही घेऊ शकता. असं नाही आहे की मी जी लावत आहे तेच घ्या. मी घेतलेली आहे ब्ल्यू हॅवनची. इथं मी वाईन कलरचा जो शेड आहे तो घेतलेला आहे आणि तोच मला उठून दिसतो. तर तुम्हाला जो चांगला वाटते, जो तुमच्या चेहऱ्यावरती सूट होते, तुम्ही तो घेऊ शकता. इथं बघू शकता, ऑलमोस्ट आपला मेकअप जो आहे तो रेडी आहे. परंतु याच्या पुढे पण मेकअपच्या ज्या स्टेप मी सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. तर बघू शकता, पाचवी जी वस्तू आपल्याला लावायची आहे आपल्या चेहऱ्यावरती मेकअपसाठी ती म्हणजे काजळ आहे. काजळशिवाय तर आपला चेहरा चांगला दिसूच शकत नाही बाबा. तर बघू शकता, काजळ पण आपल्याला लावून घ्यायचं आहे. इथं मी स्टिकवालं जे आहे ते काजळ नाही घेतलेलं आहे, जे आपण हाताने लावू शकतो ते घेतलेलं आहे. आणि त्यांनी माझे डोळे पण तुम्ही बघू शकता किती छान आणि मोठे मोठे डोळे दिसत आहेत. मी कसं लावलेलं आहे पण तुम्हाला जवळून कॅमेरा करून दाखवलेला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने लावू शकता. आता बघू शकता तुम्ही की जी लिपस्टिक मी लावली होती तीच मी डोळ्याच्या वरती आयलायनर, आय शॅडो म्हणून वापरत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लावायची आहे. एकदम हलक्या हलक्या हाताने आपल्याला ती लिपस्टिक लावून घ्यायची आहे, म्हणजे ती लिपस्टिक आहे असं ओळखू पण येणार नाही आहे. आणि बघू शकता आपला फायनल लुक. अजून हा फायनल लुक नाही आहे, पण मेकअप आपला डन झालेला आहे आणि खूप छान चेहरा दिसत होता, जसा की तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला पाहिलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता. तर मला तर खूप मेकअप आवडलेला आहे आणि डेलीसाठी आपण अगदी 5 मिनिटात हा मेकअप करू शकतो. कुठं पण जायचं असणार आपल्याला, आपण जॉब करत असू किंवा आपल्याला कुठंतरी अर्जंटली बाहेर जायचं आहे किंवा आपल्याजवळ वेळ नाही आहे, आपल्याला लहान मुलं आहेत, आपण अजिबात मेकअप करू शकत नाही किंवा आपल्याला अजिबातच मेकअप येत नाही, तर अशा सगळ्या लेडीजसाठी हा मेकअप आहे. अगदी लहान मुलीपासून तर वयोवृद्ध स्त्रीपर्यंत कोणीही हा मेकअप इझिली करू शकतो. तर बघू शकता आपला मेकअप कसा दिसत आहे. आणि केसांसाठी सुद्धा मी टिप्स देत असते, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक जरूर करा. बघू शकता साडीवरती सुद्धा आपला मेकअप कसा दिसत आहे आणि आधी कसा दिसत होता आणि आता कसा दिसत आहे, फरक आहे, खूप फरक आहे. आणि तुम्ही मला नक्की एक कमेंट करून सांगा की तुम्हाला हा मेकअप कसा वाटला. आणि अशाच मेकअपसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.